कोपरीतील हनुमान जन्मोत्सवात जपली वाचन चळवळ. विश्व पुस्तक दिनानिमित्त पवनसुत प्रतिष्ठानकडून पुस्तक वाटप. ठाणे पूर्वेकडील कोपरीतील श्री पवनसुत सेवा प्रतिष्ठानचे ज्ञानदानाचे कर्तव्य म्हणून हनुमान जन्मोत्सव निमित्त वाचन चळवळ जपण्यात आली. विशेष म्हणजे हनुमान जन्मोत्सवा दिवशीच आलेल्या तेवीस एप्रिल या विश्व पुस्तक दिनाचं औचित्य साधत साईनाथ नगर येथील हनुमान मंदिरात जन्मोत्सव सोहळ्यासाठी येणाऱ्या अतिथी भाविकांना बुकेऐवजी बुक प्रदान करण्यात आली. ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनीही श्री हनुमानाचे दर्शन घेऊन मनोभावे पूजा केली. यावेळी शेकडो नागरिकांनीही डॉक्टर संजीव नाईक यांची भेट घेऊन आता झेपावे संसदेकडे अशा शुभेच्छा दिल्या. तर युवा सेना नेते हेमंत पमनानी यांनीही श्री हनुमानाचे दर्शन घेऊन भाविकांना भंडारा वाटप केले. कोपरीतील श्री पवनसुत हनुमान मंदिरामध्ये हनुमान जन्मोत्सवानिमित्त गेली चव्वेचाळीस वर्ष विविध उपक्रम राबवण्यात येतात. मंगळवारी पहाटे हनुमान जन्मोत्सवाची सागरसंगीत पूजा अर्चा, सकाळी सुंदरकांड पाठ, दुपारी महाप्रसाद तर सायंकाळी सुश्राव्य भजन कीर्तन आणि महिला वर्गांसाठी हळदी कुंकूचं आयोजन करण्यात आलं होतं. गतवर्षीप्रमाणे यंदा देखील हनुमान जन्मोत्सवानिमित्त वाचन चळवळ राबवण्यात आली. कोपरीच्या या हनुमान मंदिरामध्ये येणाऱ्या अतिथी भाविकांना यंदा बुके न देता वाचनीय पुस्तके भेट देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. ठाण्यातील या वाचन चळवळीसाठी अनघा प्रकाशनचे अमोल नाले यांनी पुढाकार घेतला आहे.
आज हनुमान जयंती, आज अ, शक्तीची देवता हनुमान म्हणजे, आणि त्याच वेळेस पवनपुत्र म्हणून हे जे त्या साईनाथ नगरमधलं हनुमानाचं देऊळ आहे ते जागृत देवस्थान आहे. त्याच्या दर्शनासाठी सकाळपासूनच रीघ लागलेली आहे नागरिकांची आणि हा हनुमान खरोखर म्हणजे पाठीशी उभा राहणार आहे या पूर्व विभागात कोपरीतल्या लोकांच्या. त्यामुळे त्या त्याच्यावरती जी भक्ती आहे आमची ती वर्षानुवर्ष आहे तशीच राहणार आहे. आणि या मंडळाचं आजचं वैशिष्ट्य म्हणजे आज पुस्तक दिनानिमित्त एक नवीन उपक्रम इथल्या कार्यकर्त्यांनी चालू केलेला आहे. त्यांनी बुके किंवा तुळस कुंडी वगैरे आता आपण सध्या सा- आलेल्या लोकांना देतो, पण आज त्यांनी नवीन उपक्रम चालू केलेला आहे. त्यांनी आज पुस्तकं भेट द्यायला सुरुवात केली. ज्या आलेले लोक असतील आपले मान्यवर किंवा पाहुणे म्हणून त्यांनी निमंत्रित केलेले, त्या सगळ्यांना अशा प्रकारे पुस्तक देणार आहेत. आणि ह्या उपक्रमाबद्दल या मंडळाला खरोखर धन्यवाद.
नमस्कार, मी दत्तात्रय जोईल, साईनाथ नगरमधील हनुमान अ, म्हणजे पवनसुत सेवा प्रतिष्ठान या मंडळाचा व्यवस्थापक आणि खजिनदार.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आम्ही हनु हनुमान जन्मोत्सव साजरा करत आहोत. पण आज आजकाल मोबाईलच्या दुनियेमध्ये, म्हणजे मोबाईलचे हे चालू आहे, त्यामुळे मुलां मुलांना वाचनाची ओढ निर्माण व्हावी या हेतूने जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून आम्ही इथे पुस्तक वा- वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.